प्रत्येक समाज घटकाने आपापले सण उत्सव त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे करणं हे संविधान सांगतं. त्यामुळं उद्या जरी अयोध्येमध्ये श्रीरामाची श्री प्रभू श्रीरामाची प्रतिष्ठापना असली तरी आमच्या सोलापूर शहरातील सर्व मुस्लिम समाज, सर्व हिंदू समाज एकत्र मिळून प्रभू रामचंद्राची पूजा अर्चा करणार आहोत. आमचे मुस्लिम समाज प्रभू रामचंद्राच्या प्रतिमेवर पुष्पवृष्टी करणार आहे. प्रभू श्रीराम हे कुटुंब वत्सल्य होते, कारण बंधुभाव कसा असावा हे लक्ष्मणाकडनं शिकावं, मैत्री हनुमानाकडे शिकावं आणि पत्नीव्रत कशी असावी हे सीतामाईकडनं शिकावं. ज्यावेळेस आपण पूर्वी आदराने खेडेगावामध्ये ही परंपरा होती, आदराने आपण रामराम म्हणायचो, त्यामध्ये आपुलकी होती. राम हे शांततेचे, त्यागाचं आणि शौर्याचं प्रतीक होतं. आजकाल काही घटक श्रीरामाला वेगळ्या भूमिकेत दाखवताना दिसत आहे, पण प्रभू श्रीरामावर जशी आमची श्रद्धा आहे तशी सर्व मुस्लिम बांधवांची सुद्धा श्रद्धा आहे. त्यामुळे.